कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. नामस्मरण मात्रे अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तांवर दया, भक्तांवर दया माता प्रसन्न झाली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित पाहिली, स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. नित्यानंदे सेवा भक्ती भावे सेवाईच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला.